हॅलो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. बोला भावा बहिणींनो, कमेंट करा. कशा आहात सर्वजण? चहा पाणी झाले का सर्वांची? झाली का चहा पाणी सर्वांची?
स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती. महादेव दादा खूप खूप स्वागत आहे. कलप्पा दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. जय जिजाऊ ताई, जय जिजाऊ दादा, महादेव दादा. चहा पाणी झालं का ताई? नाही दादा, अजून चहा पाणी नाही झाली. बोला दादा, कशा आहात तुम्ही?
चहा पाणी झालं का ताई? नाही दादा, अजून चहा पाणी नाही झालं. पूजा ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हाय ताई, बोला. लाईक केलं, thank you दादा. कलापा दादा, thank you. झालं का चहा पाणी? नाही पूजा ताई, चहा पाणी नाही झाले. तुम्ही कसे आहात ताई? मी बरी आहे दादा, मी बरी आहे. महादेव दादा, कशा आहे ताई? मी बरी आहे पूजा ताई, तुम्ही कशा आहात? बाकी काय चाललंय मग सर्वांचं? चहा पाणी झाली का पूजा ताई? चहा पाणी झाली का? मी पण मस्त आहे. हो का? पूजा ताई, तुमची लाईव्ह कधी असते? लाईव्ह घेत नाही का? हो ताई, माझा चहा पाणी झाला. हो का? ओके ओके ताई, बाय, नंतर भेटू. ओके पूजा ताई. नेटवर्क इश्यू राहते ताई माझ्याकडे खूप जास्त. हो का? आमच्याकडे पण तसंच आहे. जिओला तर अजिबात नेटवर्क येत नाही इकडे. आठ साडेआठला बघते ताई, जर नेटवर्क असलं तर लाईव्ह घेणार. या नक्की लाईव्हला. हो ताई, येईन पूजा ताई, नक्की येईन मी. कारण साडेआठचा टायमिंग माझा पण फिक्स आहे. आज घेतली तर घेईन, नाही तर मग येईन तुमच्या लाईव्हला नक्कीच. दुपारी वगैरे घेत नाही का पूजा ताई तुम्ही? दुपारी वगैरे लाईव्ह घेत नाही का ताई?
आता येतो का ताई आवाज? आवाज म्यूट होता. संदीप दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. लाईक करा, कमेंट करा. Thank you Sandeep दादा. भाग्यश्री ताई, चहा पाणी झाली का? हो, ओके. ऐकू आवाज हो का? म्यूट केलं होतं मी.
कल्लाप्पा दादा, संदीप दादा नमस्कार म्हणत आहेत. तब्येत कशी आहे ताई? दादा तब्येत थोडी डाऊन आहे, बरं नाही वाटत आहे. भाग्यश्री ताई बोला, संदीप दादा बोला, कल्लाप दादा बोला. कमेंट थांबले आहेत. कल्पा दादा नमस्कार म्हणत आहेत आपले संदीप दादा. भाग्यश्री ताई गेल्या का? काय झालं तब्येतला ताई? काय नाही, सर्दी खोकला हे चालू आहे ना. आता वातावरण बदललेलं आहे ना, त्यामुळं काळजी घ्या ताई. हो संदीप दादा. हा, गोळ्या खाल्ल्या सकाळी. संदीप दादा, चहा पाणी झाली का? काळजी घ्या ताई. हो हो भाग्यश्री ताई, वातावरण बरोबर नाही. हो ना दादा, वातावरण बदलतं त्यामुळे चालू होतं ना. चहा झाला हो का? भाग्यश्री ताई, बाकी काय चाललंय मग अजून सर्वांचं? कशा आहात सर्वजण? संदीप दादा, कलाप दादा, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? संदीप दादा, तुमचं पण चॅनल आहे का? माझा चॅनलला भेट नाही दिली का ताई? दादा आहे का चॅनल? दिले असेल पण मला लक्षात नाही आहे, परत एकदा बघते. याच नावाने चॅनल आहे ना दादा? संदीप सोनटक्के. ओके दादा, बघते मी. दिले असेल पण लक्षात नाही आहे मला, पण परत देईन मी, दिले नसेल तरी. लाईव्ह असते का संदीप दादा तुमची?
हा, केला आहे सब ताई तुम्ही. हो दादा, केलंय, पण काय होतं ना, सगळ्यांना सब केल्यामुळं लक्षात नाही राहत. लाईव्ह नाही हो का? ओके. पाऊस वगैरे आहे का संदीप दादा? ओके ओके दादा. मी नाही केलं, मला कमेंट करा दादा. दादा, भाग्यश्री ताईंना पण कमेंट करा, त्यांचं पण चॅनल आहे, त्यांना पण सपोर्ट करा, ते पण तुम्हाला रिटर्न करतील. टाइम नाही भेटत ताई लाईव्ह घ्यायला. हो का दादा? हो, त्यांचं पण, भाग्यश्री ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला भेट द्या, म्हणजे व्हिडिओ खाली कमेंट करा, ते आपण तुम्हाला रिटर्न देतील. भाग्यश्री ताई, संदीप दादांना पण रिटर्न द्या तुम्ही. भाग्यश्री ताई, मला ब्लूज देता येत नाही, कारण मी चॅनलवरती नवीन आहे ना, मला माहित नाही ब्ल्यू कसे देतात काय. ब्ल्यू देण्याच्या नादात कोणाला तरी मी ब्लॉक करून टाकेल, म्हणून मला भीती वाटते. मी कोणालाच ब्ल्यू दे देण्याचा प्रयत्न पण नाही केलेला. गणपतीचा फोटो आहे का? कुठं आहे गणपतीचा फोटो? संदीप दादांचा का? हा. हो म्हणत आहेत दादा. भाग्यश्री ताई, काय चाललंय मग अजून? भाग्यश्री ताई, तुमच्या लाईव्हचं नोटिफिकेशन नाही येत मला. काय झालंय काय माहित नाही. का का काय माहित. मी त्या दिवशी तुम्ही सहज दिसल्या मला लाईव्हला, म्हणून मी लाईव्हला आले. पण काय झालंय काय माहिती, मला तुमच्या लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही. माझं पण कोणाकोणाला लाईव्हचं नोटिफिकेशन जात नाही. ताई, नंतर करतो मी. ओके दादा, नंतर करा तुम्ही.
भाग्यश्री ताई, किती वाजता असते तुमची लाईव्ह? सब केलं दादा. संदीप दादा, भाग्यश्री ताईंनी तुम्हाला सब केलेला आहे. बैलाचा व्हिडिओवर कमेंट केली आहे, करते हो का? ओके ताई, संदीप दादा म्हणत आहेत बैलाचा. हा कळलं. भाग्यश्री ताई, स्वयंपाक आवरला का? संदीप दादा काय करत आहे आता? केली कमेंट, ओके. काय बैलाचा व्हिडिओ नाही आहे ताई. राकेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. नमस्कार, like done, thank you Rakesh दादा. नमस्कार दादा. संदीप दादा, संदीप भाऊ नमस्कार. राकेश दादा म्हणत आहेत. राकेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. पूजाताई नमस्कार. कमेंट न वाचताच पळत आहेत. किरण दादा नमस्कार. नमस्कार दादा, लाईक डन. किरण दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. संदीप दादा, चहा झाला का दादा विचारत आहेत. राकेश दादाने चहा पाठवलेला आहे. राकेश दादा, खूप खूप धन्यवाद चहा पाठवल्याबद्दल. किरण दादा, भाग्यश्री ताई नमस्कार. किरण दादा म्हणत आहेत. किरण दादा नमस्कार. संदीप दादा म्हणत आहेत.
मुलगा नाचत आहे दादा. हो का? सीमाताई जय हिंद, जय हिंद. Like done, thank you. शीतलताई, खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. छोटा ओके. भाग्यश्रीताई, लाईक डन, thank you भाग्यश्रीताई. कुठून ताई? कर्नाटक, बेळगाव जिल्हा. किरण दादा. साला या लाईव्ह. ओके भाग्यश्रीताई. संदीप भाऊ नमस्कार, किरण दादा म्हणत आहेत. ओके ताई, धन्यवाद, किरण दादा म्हणत आहेत. आले का कमेंट दादा? भाग्यश्रीताई विचारत आहेत.
होय, टपऱ्यातलं मोळा.
काय आहे इथं? कधी? आपले घरात आहे.
किरण दादा नमस्ते, भाग्यश्रीताई म्हणत आहेत.
मी तिथे घरात आहे.
असू दे.
हा.
असू दे.
भाग्यश्रीताई कमेंट आणि कमेंट आली हो का?
ताकद नाही आता बिहार.
बाय सर्वांना, बाय राकेश दादा, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती वेळ दिल्याबद्दल. आणि व्हिडिओ पण मस्त असतात तुमचे आणि लाईव्ह पण मस्त असते.
काय तुला काय नाही.
मी करतो नंतर, तुम्हाला नाही भेटणार. ओके दादा. कल्लाप्पा दादा, राकेश दादा नमस्कार, कल्लाप्पा दादा म्हणत आहेत. कल्लाप्पा दादा, चहा पाणी झाली का? कुठून बोलताय तुम्ही? कल्लाप्पा दादा नवीन आहेत माझ्या चॅनलवरती लाईव्हला. नमस्कार. होय.
काय पण
नमस्कार कल्लाप्पा दादा, भाग्यश्रीताई म्हणत आहेत.
माती.
सोलापूर हो का दादा? जवळ आहे मग. मी येतो नं परत लवकरच. ओके ओके संदीप दादा, बाय. भाग्यश्री ताई, कमेंट चुकली तर चुकू द्या, पण कमेंट डिलीट नका करू.
काय?
बाय ताई, कल्लाप्पा दादा म्हणत आहेत. मांजर पिलं दूध.
मांजर काय?
नाही गेले ते कुठं.
ती
कल्लाप्पा दादा, व्हिडिओ पण पहा. ओके बाय सर्व ताई दादांना. मी पण लाईव्ह बंद करते आता. बाय.
दोन टाकले असते काय ना. किती?